नमस्कार, मी प्रतीक्षा कुलकर्णी HSC and SSC Marathi कट्टा या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं एकदा स्वागत करते. मी एक व्हिडिओ टाकला होता रसग्रहणाचा, तो कुमार भारतीचा. हा आजचा व्हिडिओ आहे अक्षरभारतीचा. तर सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये असणार आहे पहिले एका कवितेचं स्पष्टीकरण आणि त्यानंतर त्याच कवितेच्या प्रश्नाचं रसग्रहण. तर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आपण पाहणार आहोत कुमार भारतीच्या 16व्या क्रमांकाची कविता आकाशी झेप घे रे या कवितेचा अर्थ आणि या कवितेच्या रसग्रहणाचा प्रश्न. तर सुरू करूया. बघा, ही कविता आहे जगदीश खेबुडकर यांची. इथे त्यांचा सणसुद्धा दिला आहे, 1932 ते 2011. कुमार भारतीमधली कविता क्रमांक 16 आकाशी झेप घे रे पाखरा ही कविता जगदीश खेबुडकर यांची. तर आकाशी झेप घेरे, आकाशी झेप कोणाला घ्यायला लावतायत? तर तुम्हा आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ते आकाशी झेप घ्यायला सांगतायत. याचा मतितार्थ म्हणजे ह्या कवितेचा अर्थ असा आहे की आपण स्वतःमध्ये एक आत्मशक्ती जागृत करून, स्वतःमध्ये एक विश्वास जागृत करून, आत्मविश्वास जागृत करून आपल्या स्वकष्टाने आपले काम केले पाहिजे आणि स्वकष्टाने केलेल्या कामाचे नेहमीच फळ मिळते असा या कवितेचा अर्थ आहे आणि अशी याची मध्यवर्ती कल्पना आहे. तर बघूया ही कविता. कवितेचा परिचय तुम्ही वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, इथे चित्र दिलेले आहे, एक आई दिलेली आहे, तीन मुलं दिलेले आहे आणि वरती दिलेले आहे पाखरं. पाखरं म्हणजे पक्षी. आता या चित्राचा अर्थ असा आहे की इथे जी आई दिलेली आहे, आता तुम्ही या आईचा हात सोडा. हात सोडा म्हणजे आईने जे दिलेलं सुरक्षिततेचं कवच आहे ते सोडून तुम्ही बाहेरच्या जगासाठी, बाहेरच्या आव्हानांसाठी तयार व्हा, असं या चित्राचा अर्थ आहे. तर सुरू करूया कविता. ध्रुवपद आणि पहिले कडवं. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. तर याचा अर्थ असा होतो की हे विद्यार्थ्यांना किंवा हे बालका, तू आकाशात झेप घेण्यासाठी, आकाशात उंच सोडण्यासाठी तुझा काही जो सोन्याचा पिंजरा आहे, इथे सोन्याचा पिंजरा म्हणजे प्रत्यक्ष सोन्याचा पिंजरा नाही, तर तुझा जो घराचा आधार आहे तो घेणं सोड, स्वतः जगायला शिक, असा याचा अर्थ होतो.
तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. तुझ्या भोवती असणारी जी माया आहे, जे आईचं प्रेम आहे, जे आई कुटुंबाचा जो आधार आहे, जे तुला चांगलं खायला प्यायला मिळतं आहे, ही जे सुख तुला मिळतं आहे, जे सुख, ह्या सुखाची आता तू लालसा सोड, लालच सोड. लालच म्हणजे लोभ, लोभ सोड, ज्यामुळे तू याचा आधार, या घरच्यांचा आधार तू कुठपर्यंत घेणार आहेस? प्रत्येक ठिकाणी हा आधार तू घेऊन चालणार नाहीस, तर तू स्वतःला तयार करण्यासाठी तयार हो, असे येथे सांगायचे आहे. तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा. तर मित्रांनो, येथे तुझं पंख दिले, पंख दिले म्हणजे तुला आईबाबांनी तुझ्यावर जे संस्कार केले आणि त्या संस्काराच्या भरोशावर तू आता जगाशी लढायला तयार हो आणि तुझ्यासमोर येणारे संकटे, समस्या, आव्हाने यांना सामोरे जा आणि तू तुझं ध्येय गाठ, असा या दुसऱ्या कडव्याचा अर्थ होतो. प्रत्यक्षात आपण सागर किंवा दरी ओलांडत नाही, तर येणाऱ्या आव्हानांना सामोरे जा, हा एक संदेश, हा एक प्रेरणा, ही एक प्रकारची प्रेरणा येथे हे देत आहे. म्हणजे आपल्याला उत्स्फूर्त करत आहे जगाशी लढण्यासाठी. कष्टविना फळ ना मिळे, तुझं कळते परी ना वळते, हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा. मित्रांनो, कवी तिसऱ्या कडव्यात सांगतात की तू कुठेही जा, कुठलंही काम कर, किंवा हे कष्ट केल्याशिवाय तुला फळ मिळणार नाही. साधं विद्यार्थ्यांचं उदाहरण घ्यायचं झाल्यास किंवा तुम्हा आमच्या सगळ्यांचं उदाहरण घ्यायचं झाल्यास तरी अभ्यास केल्याशिवाय आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही. दहावीचं वर्ष हे मुलांसाठी खूप लाख मोलाचं आणि आयुष्याला कलाटणी, आयुष्याचा टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतात तसं हे वर्ष असतं. त्यामुळे तू या नवीन नवीन गोष्टीसाठी तू स्वतः कष्ट कर. तुला ही गोष्ट कळते आहे पण वळत नाही. मराठीत एक म्हण आहे, कळते पण वळत नाही. याचा अर्थ असा होतो की आपल्याला प्रत्यक्षात एखादी गोष्ट समजते पण त्या गोष्टीवर आपण अंमलबजावणी, ती गोष्ट आपण अंमलात आणत नाही तोपर्यंत त्या गोष्टीला काहीच अर्थ नसतो. त्यामुळे ती गोष्ट आता वळव, म्हणजे तू तुझे ध्येय गाठण्यासाठी, तू तुझ्या दहावी सक्सेसफुल करण्यासाठी तू त्या गोष्टीला म्हणजे अभ्यासाला लाग, त्या तयारीला लाग, समोरच्या येणाऱ्या आव्हानांना, समस्यांना सामोरे जा. त्यातूनच तुला त्यातूनच तुला तुझं यश मिळणार आहे. हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा. म्हणजे मला प्रत्यक्ष एखादं ध्येय गाठायचं आहे, पण ते ध्येय, ते टार्गेट पूर्ण करताना पूर्ण करण्याची व्यथा म्हणजे तो विचार आपल्या मनात सतत येतो, सतत येतो. त्यामुळे आपला जीव बावरा, बावरा म्हणजे कासावीस होतो. कासावीस म्हणजे त्रासून जातो एखाद्या गोष्टीने. म्हणजे सध्या तरी तुम्ही याच प्रश्नाने ग्रासलेले असाल की वेळ कमी राहिलेला आहे, दहावीची परीक्षा तोंडावर येत आहे हळूहळू, तर मग अजून अभ्यास झालेला नाही, तर अशा गोष्टींनी तुमची बऱ्याचदा चिडचिड होते, तर जीव कावरा बावरा होतो. घामातुनी मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नते नटले, हा योग जीवनी आला साजिरा. तर मित्रांनो, कवींना शेवटच्या कडव्यात असे सांगायचे आहे की आपण जे काही कष्ट करतो, जो काही अभ्यास करतो किंवा शेतकरी जे काही शेतात बियाणे पेरतो तर त्याचं फळ त्याला मिळत असतं. जेव्हा पीक येतं तेव्हा त्याला जणू काही मोती मोती म्हणजे त्याच्या केलेल्या कष्टाचं फळ मिळतं, म्हणजे धान्य मिळतं. हे झालं उदाहरण. तर याचप्रमाणे आपल्यालासुद्धा आपण केलेल्या प्रयत्नांचे आपल्या केलेल्या प्रयत्नांचं फळ हे आपल्याला जून महिन्यात कळतं. जसं तुम्ही एक परीक्षा द्याल तसं तुमच्या प्रयत्नांचं, तुम्ही वर्षभर केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला जून महिन्यात कळेलच. श्रमदेव घरी अवतरले. श्रमदेव, श्रम इथे कष्टांना, इथे आपण जे कष्ट करतो म्हणजे शेतकरी जे कष्ट करतो किंवा कुठलाही व्यक्ती काम करताना कुठल्याही क्षेत्रातला असो, त्याच्यासाठी त्याचे कष्ट हे जसं काही देव आहे, म्हणजे ते कष्ट आपल्या घरी अवतरले आहेत. अवतरणे म्हणजे आपण ते करत आहोत, ते आपल्याला दिसतायत, असा त्याचा अर्थ इथे सांगितले आहे. घर प्रसन्नते नटले, प्रसन्नतेने नटले. ज्यावेळेस शेतकऱ्याला शेतातलं धान्य मिळतं, चांगलं पीक आलं की तो आनंदी होतो. आनंदी सोबतच राहूनच दिवाळी तो साजरी करतो. कारण दिवाळी साजरी करण्यामागे एक ग्रामीण भागातली अशी सुद्धा समजूत आहे की जेव्हा दिवाळी येते त्यावेळेस धान्य काढायला येतं आणि ते धान्य त्याच्यासाठी दिवाळी म्हणजे एक आनंद घेऊन येत असतो. म्हणून बऱ्याचदा शहरात आपण लक्ष्मीची पूजा करतो, तर त्यांच्यासाठी त्यांच्या कष्टांनी केलेली मेहनत म्हणजे ते धान्य, ज्यामुळे त्यांना पैसा मिळणार आहे, तीच त्यांच्यासाठी लक्ष्मी असते. तर ही एक साधी भोळी गावाकडची समजूत, ग्रामीण समजूत, पण घर प्रसन्नतेने नटते. ज्यावेळेस शेतकरी सुखावतो तेव्हा त्याच्या घरी दिवाळीसुद्धा साजरी होते. त्याचप्रमाणे आपणसुद्धा दिवाळी म्हटलं की साफसफाई करतो, घरात जिकडे तिकडे आनंद असतो, दिवे लावणं, त्यातून एक आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. हा योग जीवनी आला साजिरी म्हणजे आपण जे काही मेहनत करणार आहोत त्या मेहनतीचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळणार आहे. आणि हा योग, योग म्हणजे भाग्य, नशीब ज्याला म्हणतो आपण, इंग्रजीमध्ये आपण त्याला लक म्हणतो. तर हे लक आपल्या जीवनी लवकरच येणार आहे आणि तो दिवस आपण साजरा म्हणजे साजरा करणार आहोत आणि सोन्यासारखा तो दिवस आपल्यासाठी असणार आहे असा याचा अर्थ होतो. तर ही झाली कविता 16 आकाशी झेप घे रे कुमार भारतीमधली पृष्ठ क्रमांक 65 वरची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आकाशी झेप घे रे पाखरा या कवितेचं रसग्रहण आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच कवितेमधला आपण एक प्रश्न समजून घेणार आहोत, तो म्हणजे घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, याचे आपण रसग्रहण करणार आहोत. तर सुरुवात करूया. तर आता बघणार आहोत आपण रसग्रहण. श्रमातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. प्रस्तुत कवितेत कवी जगदीश खेबुडकर स्वसामर्थ्यावर यश मिळवण्याचा संदेश देतात. या कवितेत प्रत्येक कडवे हे चार चरणांचे आहेत. आता चरण म्हणजे काय? तर चरण म्हणजे या असलेल्या ओळी व 1, 2, 3 आणि 4 याला म्हणतात चरण. चार चरणांचे कडवे म्हणजे ओवी, पंक्ती. पुढे पहा, यमक अलंकारांनी ही कविता नटलेली आहे. वरील पंक्तीत यश या शब्दाला मोतीची उपमा दिलेली आहे. म्हणजे बघा, मिळणारं यश हे मोती असतील, म्हणजे या कवितेचं सौंदर्य इथे आपल्याला कळतं, समजतं, दिसून येतं. तर मिळणारे फळ हे श्रमदेव म्हणजे त्याला कष्टाचे देव, श्रमाचं देव म्हटलेलं आहे. तर वरील शब्द कवितेच्या सौंदर्यात अधिक भर घालतात, एक प्रेरणा देतात, आनंदाची भावना, स्वतःमधला आत्मविश्वास जागृत करण्यास मदत करतात. स्वप्रयत्नातून मिळणाऱ्या यशाचा आनंद घेण्यासाठी दुसऱ्यांची मदत घेणे बंद करा. स्वतःमधली आत्मशक्ती जागृत करून स्वसामर्थ्याने उंच आकाशी झेप घ्या असे कवींचा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर या कवितेतून आपल्याला एक प्रकारचा उत्साह मिळतो आणि एक प्रकारचं यातील शब्द हे आपल्याला प्रेरणा देऊन जातात. म्हणजे ही एक सकारात्मक विचार सांगणारी कविता आहे, ज्यातून आपल्याला एक पॉझिटिव्हिटी मिळते. तर हे होतं रसग्रहण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया लवकरच.